हा, आता इथपर्यंतच राहील माझा.
अरे फोन सायलेंट करा.
ताई चला.
एक मिनिट थांबा, आता मला निर्बंध करून द्या हो.
हा हा.
Okay.
Action.
नमस्कार बांधवांनो, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मतदारसंघामध्ये अत्यंत चांगलं असं वातावरण आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला जो काही प्रतिसाद मिळतो आहे तो अत्यंत चांगला असा प्रतिसाद आहे आणि त्याचमुळे समोरचे जे विरोधक आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्यामुळे ते माझ्याबद्दल वेगवेगळ्या अफवा पसरवतात आणि त्यांनी जे काही <clears throat> same उमेदवारा सेम नावाचा उमेदवार उभा केलेला आहे त्या उमेदवाराच्या बाबतीत माझं जसं नाव मी टाकलं आहे सौ वैशालीताई सूर्यवंशी ह्याच नावाने पॉम्पलेट छापून ते मार्केटमध्ये गेलेले आहेत. याच्याही पुढे अजून जास्त प्रमाणात डमी उमेदवाराच्या बाबतीत प्रचार होणार आहे. शेवटी असंही होऊ शकतं, म्हणजे मी ऐकलं आहे म्हणूनच मी पत्रकार परिषद घेते आहे की शेवटी वैशालीताई सूर्यवंशी यांनी भावाला पाठिंबा दिला असं पत्रक निघू शकतं. तर माझी आपल्या मार्फत सर्व मतदार बांधवांना, भगिनींना, सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण या अशा कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. याबाबत मतदारा मतदारांनी जागृत राहावं, सावध राहावं. काहीही अफवा आली तरी लक्ष देऊ नये ही मी आपल्या मार्फत सर्व मतदारांना विनंती करते. आमदारांनी पैशाच्या आणि सत्तेच्या बळावर विशिष्ट समाजाला मतदानापासून वंचित ठेवण्याचा विचार त्यांचा चाललेला आहे. उदाहरणार्थ मुस्लिम समाज जर असेल तर त्यांना हाताला शाई लावून टाकायची आणि त्यांना काहीतरी देऊन सांगायचं की तुमचं मतदान झालेलं आहे, असं होऊ शकतं. म्हणून माझी सर्व बांधवांना आपल्या मार्फत विनंती आहे की तसं कुणीही केलं तरी आपण अशा गोष्टीला वर भूलथापांना, अशा चुकीच्या गोष्टीला आपण सरेंडर होऊ नये किंवा चूक आपल्या हातून होऊ नये याची आपण काळजी घ्यावी. <clears throat> काल परवाच मी मैत्रेयाच्या बाबतीत एक व्हिडिओ पाठवला. मैत्रेयाच्या मैत्रेयाचे ज्यांचे पैसे त्याच्यात अडकलेले आहेत, आपण पाहतोय गेल्या दहा वर्षापासून आमदारांनी शब्द दिला होता की मी मैत्रेय धारकांचे पैसे मी वापस आणून देईन, त्याच्यासाठी प्रयत्न करेल, परंतु त्यांची पूर्ण प्रॉपर्टी मैत्रेयाची गेली तरी सुद्धा जे ठेवीदार होते त्यांचे पैसे अद्यापपर्यंत मिळालेले नाहीत.
आणि इतके दिवस मग अमोल शिंदे असतील, तेही सत्तेत होते, त्यांनीही कधीही या गोष्टीवर त्यांनी विचार उठवला नाही, आवाज उठवला नाही. खरं तर सत्तेत असल्या असताना त्यांनी ह्या गोष्टी करणं अपेक्षित होतं, परंतु मतदान निवडणुकीच्या तोंडावर ह्या गोष्टी काढणं म्हणजे मतं घेण्यासाठी फक्त जर का तुम्ही <clears throat> मैत्रीधारकांची मतं घेण्यासाठी जर का तुम्ही करत असाल तर ते मतदार सुज्ञ आहेत, मतदारांना कळतं आहे की फक्त निवडणुकीच्या तोंडावर हे लोक मागतायत, बोलताहेत, हे आजकाल सगळे सुज्ञ मतदारांच्या लक्षात येतं. बांधवांनो, पाचोरा तालुक्यामध्ये शहरामध्ये असेल किंवा भडगाव शहरामध्ये असेल, ऑक्सिजन पार्कसाठी जागा सोडलेली असते ग्रीन झोन म्हणून. त्याचा उपयोग आपण लहान मुलांसाठी खेळणे किंवा वयस्कर लोकांसाठी फिरण्यासाठीची जागा होऊ शकते. परंतु आज पाचोरा तालुक्यामध्ये जे काही नऊ दहा भूखंड आहेत, जागा आहेत, त्या खिरापतीसारख्या वाटल्या गेलेल्या आहेत आणि आज त्याचं बाजारमूल्य हे सुमारे दोनशे कोटी रुपये आहे. म्हणजेच तब्बल दोनशे कोटींच्या भूखंडाचे श्रीखंड बिनधास्तपणे लाटल्याचे दिसून येत आहे. पाचोरा शहरात पाणी पुरवठा जो होतो तो अगदी दूषित प्रमाणामध्ये होतो. आमदारांनी मोठा गाजावाजा केला आणि पाणी पुरवठ्याची जे काही फिल्टर प्लांट बसवला तो प्लांट बंदच आहे. त्यामुळे गढूळ पाणी येतं, घाणी घाणयुक्त पाणी आपल्या पिण्याच्या पाणी जे काही येतं ते घाणीचं पाणी असतं आणि त्यामुळे आरोग्य या जनतेचं खराब होतं. आमदारांनी बहुळा धरणावरून पाईपलाईन केली, त्या पाईपलाईनचा वापरच झाला नाही, ती जशी जमिनी जमिनीत दाबली गेली ती तशीच आहे, त्याचा एकदाही उपयोग झालेला नाही. मग ही पाईपलाईन केली कशाला? एवढा मोठा खर्च केला आणि तिथून जर पाणी येत नसेल तर ते जनतेच्या कामासाठी ते केलेलंच नाही असं म्हणावं लागेल. आज शहरामध्ये गुंडागर्दी आणि दहशतीचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्यामुळे शहरामध्ये भयभीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, शांततेचा भंग झालेला आहे आणि आणि तेव्हा अशा अशांत वातावरणामध्ये विकास कसा होऊ शकतो हा हे मोठं प्रश्नचिन्ह आज या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आज ही पत्रकार परिषद ह्या काही मुद्द्यांसाठी होती. बाकी पुढील मुद्दे जे आहेत ते अभयदादा बोलतीलच आपल्याशी. धन्यवाद.
ताई, एक प्रश्न होता विचार.
प्रश्न नंतर आधी.
भाऊ, तू मोबाईल खाली वर नको करू, तू एकच ठिकाणी धरत जा.
एक ठिकाणी धर
मोबाईल हो ना रे.
ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, चालतंय.
स्टँड स्टँड घेऊन द्या.
दादा.
सगळ्यांचं स्वागत आहे. ताईंनी आत्ताच तुम्हाला पाचोऱ्यातल्या परिस्थितीबद्दल सांगितलं. शहरातल्या विकासाच्या नावावर जे काही ढोल पिटले जात आहेत, जे काही प्रदर्शन केलं जात आहे, त्याची वस्तुस्थिती मात्र फार भयावह आहे. आपण जर बाहेरपुऱ्याकडची पंचमुखी हनुमानाच्या मागच्या स्मशानभूमीचं जर बघितलं, वास्तविक पाचोरा शहर हे जवळजवळ तीन किलोमीटरच्या त्रिज्येमध्ये वसलेलं आहे. एवढं मोठं आपलं शहर असताना इतक्या पंधरा वर्षापासून नगरपालिकेत सत्ता भोगत असतानाही आमदाराला फक्त ए जी जुनी स्मशानभूमी आहे शंभर वर्षापूर्वीची, तिच्या व्यतिरिक्त पूर्वेकडं न म्हणजे आपल्या गेटच्या तिकडं अजूनपर्यंत स्मशानभूमी बांधता आली नाही. आजही जवळजवळ दोन अडीच किलोमीटर लोकांना इकडे येऊन मग स्मशानामध्ये त्यांच्या जवळच्या नातलगांचं मृतांचं दहन करावं लागतं. आणि त्याच्या शेजारून केवळ आपल्या मित्रांना शेतात जाण्याची सोय होईल या नादामध्ये कुठलंही तांत्रिक मार्गदर्शन न घेता, कुठल्याही पुढील जमिनीचं अधिग्रहण न करता आमदारांनी तिथं एक पूल बांधला. पूल बांधताना त्याचा मोठा गाजावाजा झाला. माझ्या माहितीप्रमाणे आम्ही त्यावेळेला एकत्र होतो, गद्दारी करायच्या अगोदरच्या त्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग ते करत असताना आम्ही बोललो होतो की आप्पा आधी रस्त्याची व्यवस्था केली पाहिजे, परंतु कदाचित मला समजतं त्याच्यापेक्षा त्यांना जास्त समजत असेल म्हणून आज त्या पुलाला रस्ता नाही आहे. हा मुद्दा आपण उपस्थित केल्यानंतर आता तुम्ही जाल तर उद्यापासून तिथं तुम्हाला पुलाचे नं पुढं तात्पुरता काहीतरी रोलर वगैरे जे सी बी लावून रस्ता तयार करतानाचा आढळून येईल, तर त्याच्यात काही आश्चर्य वाटल्यासारखी गोष्ट नाही आहे. वारंवार सातत्याने हे सांगितलं जातं आहे आपल्याकडं की एक महिला उमेदवार आहे, एक महिला उमेदवार आहे, तिच्याकडनं काय होणार आहे त्याच्यातनं. परंतु आपण सगळेजण वारंवार या गोष्टीचे साक्षीदार आहात किंवा ताईंनी निवडणुकीच्या अगोदर अडीच वर्षापासून जेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घ्यायला सुरुवात केली, पाचोरा तालुका आणि शहरावर आणि भडगाव तालुका आणि शहरावर जेव्हा जेव्हा आरोग्याचं संकट आलं, ताईंनी आपल्या खर्चाने भवन असेल, शिबिर असतील, मोतीबिंदू शिबिर असेल, या माध्यमातून जनतेची सेवा करायचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की शहरातले जे काही रस्ते आता आपल्याला सगळे दिसत आहेत, तुम्ही आम्ही आमदार साहेब स्वतः या याच्यामध्ये आहेत. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी त्यांना आवाहन करतो की जे रस्ते शहरामध्ये झालेले आहेत तर त्यांचं आपणच स्ट्रक्चरल ऑडिट करावं. इतका निकृष्ट दर्जाचे रस्ते तिथं बांधून ठेवलेले आहेत. वास्तविक पाहता नगरपालिकेचं एस्टिमेट नगरपालिकेच्या डी एस आर रेटप्रमाणे ठरलं पाहिजे, परंतु ते सार्वजनिक बांधकाम खात्याच्या डी एस आर रेटप्रमाणे त्याचं एस्टिमेट करून जास्तीचं एस्टिमेट दाखवायचं आणि लोकल फंडामध्ये त्याचं काम करायचं, कमी खर्चामध्ये त्याचं काम करायचं, अशा प्रकारचे निकृष्ट कामं केलेत. पंधरा वर्षाच्या सत्तेच्या काळात त्यांनी तीन वेळा, जवळजवळ दोन ते तीन वेळा एकच रस्ता वारंवार बांधण्याचं काम केलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल, एक ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एक महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्या सगळ्यांसमोर आणू इच्छितो.
आपल्याकडं गिरणा नदीचा पंपिंग रोडचा जो रस्ता आहे तिथं घनकचरा व्यवस्थापनासाठी त्यांनी सुमारे तीन साडेतीन एकर जागेवर तिथं बांधकाम केलेलं आहे, प्रकल्प उभारलेला आहे. त्या प्रकल्पाच्या ठिकाणी जे काही प्लॅटफॉर्म बांधलेले आहेत तर त्या प्लॅटफॉर्म बांधताना एस्टिमेटमध्ये मुरुम काढणे आणि मग तिथं पाया भरणे आणि स्लॅब टाकणे अशी व्यवस्था असताना तिथं जो काही कचरा गोळा झालेला होता तोच कचरा ते तिथं पूर्वी खदानी होत्या, त्या खदानींमध्ये कचरा टाकून तो क खदानी बंद केल्या आणि त्या कचऱ्यावर त्यांनी थोडाफार थातूर मातूर मुरुम टाकून त्याच्यावर स्लॅब ओतलेले आहेत. आणि दोघं गोष्टींचे म्हणजे त्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचाही बिलं काढलेली आहेत आणि मुरुम भरण्याचे सुद्धा बिलं काढलेली आहेत. हे अनादी म्हणजे या दहा बारा वर्षामध्ये हे सुरू आहे. त्या घनकचरा व्यवस्थापनाच्या एरियामध्ये आता नवीन फिल्टर प्लांटचं प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. अतिशय जबाबदारीने आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये पाचोरा शहरातील नागरिकांना विचारतो की सरकारने, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, ज्यांनी आपल्या नॉर्म्समध्ये नियमावलीमध्ये स्पष्ट केलेलं आहे की घनकचरा व्यवस्थापनाच्या तीन किलोमीटरपेक्षा लांब पाणी पुरवठ्याचे फिल्टरेशन प्लांट असले पाहिजेत, त्या तिथं या नियमाची पायमल्ली करून आमदार आणि त्यांच्या नियंत्रणाखाली जे कोणी नियोजन करत असतील ते या घनकचरा म्हणजे जिथं शहराचा सगळा राडा रोडा कचरा गोळा जा केला जातो, घाण गोळा केल्या जाते, त्याच परिसरामध्ये आता फिल्टर प्लांटचं नियो नियोजन तिथं बांधकाम आता तिथं सुरू झालेलं आहे. उद्या जर भविष्यामध्ये पाचोरेकरांना भयंकर स्वरूपाच्या आजार आणि गंभीर स्वरूपाचे रोग जर लागले तर त्याला जबाबदार हे फिल्टर प्लांट असणार आहे, हे मात्र आम्ही जबाबदारीने सांगतो. मग याचं कारण काय आमदार साहेब, तुम्हाला दुसरीकडे जागा नाही मिळाली का? ज्या फिल्टर प्लांटसाठी जागा हव्या होत्या त्या आरक्षित जागा तुम्ही अनारक्षित करून तुमच्या मित्रांना विकल्या, तुमच्या नातेवाईकांना विकल्या, त्या विकायला भाग पाडलं. ह्या सगळ्या घटनेची चौकशी तुम्ही का होऊ दिली नाही? यावर त्यांनी आजपर्यंत एक शब्दाने काही उत्तर दिलेलं नाही. दुसरं महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याकडे जे स्ट्रीट लाईट आता तुम्ही बघतात तर या स्ट्रीट लाईट्सची निविदा आमच्या माहितीप्रमाणे जेव्हा निघाली होती त्यावेळेला नाशिकचे ठेकेदार होते, नक्की मला त्याचं नाव माहिती नाही, परंतु काही त्यांचं बरंच काहीतरी नाव होतं नाशिकचे, तर त्यांनी निविदा कमी रेटमध्ये भरली होती म्हणून त्यांना बोलवून आण आणण्यात आलं, त्यांना धमकवण्यात आलं असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि त्यामुळे त्यांनी ती निविदा मागं घेतली आणि मग आपल्या जवळच्या माणसाला जास्त टक्केवारीची निविदा भरायला म्हणजे जी होती ती मंजूर करून हे शहरातले स्ट्रीट लाईट टाकलेले आहेत. असा एक परिसर सांगा, असा एक युनिट सांगा विकासाच्या नावाखाली उभं केलेलं की ज्याच्यामध्ये आमदारांनी आणि त्यांच्या बागलबच्च्यांनी पैसे खाल्लेले नाहीत.
आणि मग विकासाच्या गप्पा मारून हा जनतेचा पैसा, तुमचा आमचा पैसा इकडं द्यायचा. तुम्ही विकासाच्या नावाखाली आणलेल्या पैशामुळे तिकडं महागाई वाढली. सरकारला त्यांच्या तिजोरीत पैसा नसल्यामुळं आमच्या तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या जीवनावश्यक वस्तूंचे कर वाढवावे लागले, वस्तूच्या किमती वाढवाव्या लागल्या आणि त्याचा संपूर्ण भार आपल्यावर आलेला आहे. याच्या अगोदर दोन हजार एकोणीसला जेव्हा अमोल शिंदे निवडणुकीमध्ये पराभूत झाले, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीराजे चौकापासून तर पार त्या कोपऱ्यापर्यंत आमदार दिलीप भाऊंच्या घराकडनं जो रस्ता लागतो त्या नाही नाही त्या त्या रिंग रोडच्या त्या रस्त्याचा तेवढा जो भाग आहे त्याची चौकशी अमोल शिंदेंनी बी अँड सी मार्फत लावली होती. माझ्या माहितीप्रमाणे आणि आठवणीप्रमाणे बी अँड सीचे किंवा क्वालिटी कंट्रोलचे लोक तिथं येऊन गेले होते. त्यांनी काही तिथं ट्रायल पीठ घेतले होते आणि त्या ट्रायल पीठमध्ये त्यांना आढळलं होतं की बा ज्या नॉर्म्सप्रमाणे याची चर्चा त्यावेळेला की अचानक त्या रस्त्यांची चौकशी थांबून गेली. त्या भ्रष्टाचाराची नंतर परत आजपर्यंत कुठलीही गोष्ट बाहेर आलेली नाही. आणि त्याच सुमारास या रस्त्यांची चौकशी ज्या वेळेला चालू झाली त्यावेळेला अमोल शिंदेच्या शाळांची चौकशीचं विधानसभेत मोठी भीमगर्जना करून विधानसभेत आमदारांनी गर्जना केली, चौकशी लावली. काळाच्या ओघामध्ये तुम्हाला आठवत असेल, जो भैयासाहेब पाटील आज यांच्याबरोबर फिरतायत त्यांचीही चौकशी त्यांनी लावली होती. अमोल शिंदेच्या शाळेची शिक्षक भरतीची चौकशी लावली होती. ह्या अमोल शिंदेच्या शिक्षक भरतीची चौकशी आणि किशोर पाटलांच्या मा नगरपालिकेच्या लोकांनी केलेल्या रस्त्याच्या कामांची चौकशी, या दोघांच्या एकमेकांच्या विरोधातल्या चौकशा ऑटोमॅटिक बंद झालेल्या आहेत. त्या आजपर्यंत तुमच्या आमच्या समोर येऊ शकल्या नाही. याचा खुलासा या दोघांनी करणं आवश्यक आहे. त्याच्या अगोदर दोन हजार वीसमध्ये आपल्या संपूर्ण जगामध्ये कोरोना आला. तुम्ही सर्व पत्रकारांनी हा कोरोना शहरातला आणि तालुक्यातला खूप जवळून बघितलेला आहे. त्यावेळेला नगरपालिकेच्या माध्यमातून बॅरिकेड्स बसवण्याचं काम शहरातल्या वेगवेगळ्या चौका चौकांमध्ये आणि रस्त्यावर केल्याचं तुम्ही बघितलं असेल. या बॅरिकेड्सचे बिलं काढली गेलेली आहेत, पत्रा खरेदी केला, लोखंड खरेदी केलं, पाईप खरेदी केले, परंतु याची जर माहिती घेतली तर याची माहिती आम्हाला कुठंच मिळाली नाही. असं दाखवण्यात आलं की हे सग म्हणजे हे सगळे बिलं टाकण्यात आले याचे आणि हे वस्तू खरेदी केल्यात, परंतु प्रत्यक्षामध्ये या वस्तू कुठेही आढळून आल्या नाहीत. आज ते पत्रे कुठं दिसत नाही का ते बॅरिकेड्स कुठं आपल्याला दिसत नाहीत. आणि सांगण्यात असं आलं, प्रत्यक्षात मात्र हे कुठेही खरेदी केलेलं नव्हतं, हे भाड्याने आणलं होतं, भाड्याने लावून उभं केलं आणि जसा कोरोना संपला तसं त्यांच्या वस्तू त्यांना परत देऊन टाकल्या, परंतु बिलं मात्र खरेदीची दाखवली. लाखो रुपयाची औषधं दाखवली गेली, इंजेक्शन्स दाखवले गेले. रेमडेसिवीरचा कोटा या तालुक्यामध्ये जर बघितला तर हजारोनी रेमडेसिवीरची औषधं खरेदी केली गेलेली आहेत. आमच्याकडे त्याचे बिलं आहेत.
रेमडेसिवीरने औषधं खरेदी केल्याबाबतची नगरपालिकेने दिलेली. परंतु तुम्हाला आम्हाला आठवत असेल, जेव्हा मोठ्या प्रमाणात कोरोना होत होता एखाद्याला, तर त्याचे नातेवाईक रेमडेसिवीरचं इंजेक्शन मिळावं म्हणून रस्त्यावर अक्षरशः वेड्यासारखे धावपळ करत होते. पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत रेमडेसिवीरचं ब्लॅकमध्ये इंजेक्शन या गावामध्ये, या तालुक्यामध्ये विकलं गेलं. परंतु हा कोटा मग त्यावेळेला कुठं गेला याचं उत्तर आमदार साहेबांनी द्यायला पाहिजे. संकट एवढे प्रचंड आले, भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणामध्ये झाला. ही पहिली मालिका आम्ही तुम्हाला सांगतोय. वेळोवेळी सतरा अठरा तारखेपर्यंत तुम्हाला याच्यातल्या पुढच्या मालिका सुद्धा आम्ही सांगू. परंतु आमचा सवाल या निमित्ताने असा आहे की आज युथ आयकॉनच्या नावाखाली स्वतःला हिरो म्हणून घेणारे भाजपचे अधिकृत नसले तरी अनावरस उमेदवार जे आहेत अमोल शिंदे, जे भाजपचेच आहेत आणि उद्या भाजपमध्येच जाणार आहेत, ते ह्या सगळ्या घोटाळ्यांच्या दरम्यान पाच वर्षामध्ये कुठं होते? त्यांनी आवाज का नाही उठवला? त्यांनी या संदर्भामध्ये आमदारांना प्रश्न का नाही विचारला? याचं उत्तर अमोल शिंदेंनी जनतेला देणं आवश्यक आहे. सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, लाखो टन माल मोदी सरकार बाहेर बाहेरच्या देशातनं आयात करत असताना त्याच्यावर बोलायला अमोल शिंदे आज पण तयार नाहीये. याचं हे तर तुम्ही शेतकऱ्यांच्या पुत्र आहात म्हणवता का शेतकरी विरुद्ध धोरण राबवणाऱ्या भाजपचे खऱ्या अर्थाने मानसपुत्र आहात, हे जे आहे तुम्ही सांगावं जनतेला. या निमित्ताने ही पत्रकार परिषद आज रोजी आम्ही बोलवली होती. धन्यवाद.
दादा एक दादा खूप सारे गंभीर आरोप केलेले आहेत तुम्ही, याचे काही एथिक्स, एव्हिडन्स, प्रमाण आहेत तुमच्याकडे?
हम्म. सगळे सगळे कागदपत्र असल्याशिवाय मी कधीच बोलत नाही, ताई पण कधीच बोलत नाही.
बरं, मग तुम्ही का गेलेत नाही कोर्टात? तुम्ही का गेलेत नाही अ, ज्या त्या विभागाला? हा भ्रष्टाचार झाला आहे हे तुम्हाला माहीत पडलं.
म- माझ्याजवळ मी
एक मिनिट, माझा प्रश्न संपला नाही. तुमच्यापैकी कोण का गेले नाही?
आम्ही या संदर्भामधली जी माहिती गोळा मागितलेली होती ती आत्ता आत्तापर्यंत आम्हाला मिळाली. ही जर माहिती ना आम्हाला परवा मिळालेली आहे. शासन यंत्रणेमध्ये जे काही लोक, बाबू लोक बसलेले आहेत, हे सगळे आमदारांचे किंवा सत्ताधाऱ्यांचे दबलेले असतात. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जी आपल्याला अडचणीची माहिती ती मिळू नये याच्यासाठी प्रयत्न केले जातात आणि कागदपत्रांशिवाय न्यायव्यवस्थेकडे जाता येत नाही. नेमकं आम्हाला अशी अपेक्षा होती किंवा ही इलेक्शन अजून दोन तीन महिने ते टाळतील तर आपल्याला निदान कोर्टात तरी जाता येईल. जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आम्ही कोर्टामध्ये गेलो आहे. बाजार समितीच्या जागा खरेदीच्या संदर्भात आम्ही कोर्टात गेलेलो आहे. बाजार समितीच्या घोटाळ्याच्या संदर्भात आम्ही को-, कोर्टामध्ये गेलेलो आहोत. आणि आता या संदर्भात सुद्धा ही आचारसंहिता संपल्यानंतर याच्यावर अभ्यास करून आम्ही निश्चितपणे कोर्टात जाणार आहोत.
ऑक्सिजन पार्क हायवेच्या बाजूला आहे, मोठ्या प्रमाणात ते कार्बन डायऑक्साईड चोवीस तास चालतो, तरी तो ऑक्सिजन पार्क अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्ही का आवाज उचलला नाही? आज तिथे काम सुरू झालेलं आहे आणि का कार्य पूर्ण पथावर आहे. आता तिथे कोणालाही एक रुपयाचा ऑक्सिजन भेटणार नाही, सगळं कार्बन डायऑक्साईड भेटेल.
तुमच्या तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या माहितीप्रमाणे तो ऑक्सिजन पार्क नाही, तो जॉगिंग पार्क आहे. आणि तो जॉगिंग पार्कचं सुद्धा तुम्ही निरीक्षण करा, तो जॉगिंग पार्क नेमका एम एस पीची जागा सोडून पुढं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे आपल्याला मित्राला अडचण व्हायला नको म्हणून त्याच्या पुढून तो जॉगिंग पार्क बांधलेला आहे, त्याच्या दोन्ही बाजूनी भिंत बांधून. ऑक्सिजन पार्कसाठी ज्या काही ओपन स्पेस ठेवलेल्या होत्या त्या ओपन स्पेस यांनी विकून टाकल्या. काही ज्या कॉलन्यांचे ओपन स्पेस आहेत तिथं मियामिकी नावाचं जे काही प्रकल्प आहे ऑक्सिजन पार्कसाठी, घनदाट जंगल तयार करण्याचं जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते काही ठिकाणी प्रोजेक्ट्स त्यांनी करायचा प्रयत्न केला, परंतु प्रत्यक्षामध्ये जिथं ह्या व्हायला पाहिजे होत्या तिथं त्या झालेल्या नाहीत. आता काय झालं नेमकं माहिती का, या सगळ्यांची गोष्ट जेव्हा आपल्या मुख्याधिकारी गेल्या त्याच्यानंतर ही कागदं हळूहळू एक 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 मिळायला लागली. ही थोडी नाही आहे, ती जवळजवळ साडेचार हजार कागद ही सगळे आहेत. यांचा एकेकाचा अभ्यास करणं, तो ते तपासणं, दुसरीकडे जाऊन ते बघणं, प्रत्यक्ष जागेवर जाऊन बघणं, या सगळ्या गडबडीमध्ये आम्हाला प्रचार सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण या सगळ्यांच्या चौकशा ताई निवडून आल्यानंतर लागणार आहे. म्हणून मी मागेही म्हटलं होतं की सगळ्या गोष्टींचा हिशोब होईल. आम्हाला अपेक्षा एवढीच आहे याच्यामध्ये की याच्यामध्ये जसं आम्ही भांडतो आहोत, आज असं आम्ही मुद्दे उचलतो आहोत, हे मुद्दे सत्तेत असताना, फडणवीस तिथं मालक असताना अमोल भाऊंनी अमोल भाऊंवर आमचा का जास्त कटाक्ष आहे तर त्याचं कारण आहे की ते सत्तेमध्ये सहभागी होते, फडणवीसांच्या रूपेने ते खुर्चीवर बसले होते, ते भाजपचे तालुका अध्यक्ष होते. आमच्याकडे ताईंकडे तर कुठलंच पद नाही आहे आत्ताच्या क्षणाला सुद्धा. आणि त्यामुळे ते तालुका अध्यक्ष असताना ते जर जाऊन बसले असते फडणवीसांजवळ आणि हट्ट केला असता की जसं आता मला छुपा पाठिंबा दिलेला आहे तसं यांच्यावर कारवाई करा, तर निश्चितपणाने एवढा भ्रष्टाचार आमदारांचा मोकळला नसता.
ताई, तुम्ही एक गंभीर आरोप केलेला आहे. मुस्लिम समाजाला नाव घेऊन तुम्ही सांगितलं की त्यांच्या बोटावर शाई लावली जाईल आणि त्यांचं मतदान झालंय असं डिक्लेअर करण्यात. तुमच्याकडे असे काय पुरावे आहेत? तुम्ही हा जो आरोप केला आहे त्याच्याबद्दल कसं स्पष्ट कराल तुम्ही?
लोकसभेला त्याचा प्रयत्न झालेला आहे. आम्हाला त्यातल्याच काही लोकांनी सांगितलेलं आहे मतदारांपैकी, आणि असं डायरेक्ट प्रूफ कोणी देऊ शकत नाही त्या बाबतीतचं. त्याच्यामुळे त्यांनी ओरली आम्हाला सांगितलं की तो प्रयत्न तेव्हा पण झाला होता आणि तेव्हा तो हाणून पाडला गेला आणि त्याच्यामुळे ते आता आम्ही जनतेला सतर्क करण्यासाठी तो विषय सांगितला.
बानगुडे पाटील यांच्या सभेत तुम्ही एक शंका व्यक्त केली, माझा घात होऊ शकतो, भावाने बहिणीला पाठिंबा दिला आहे, वैशालीताईने बहीण भावाला पाठिंबा दिला आहे असं डिक्लेअर केलं जाऊ शकतं. आजही तुम्ही तोच प्रश्न विचारला, तीच माहिती दिली आणि तुम्ही वारंवार या गोष्टी उघड करतायत. काय सांगाल तुम्ही नेमका हे षडयंत्र कोण करताय पूर्ण?
हे षडयंत्र तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे. ज्यांनी माझ्या विरुद्ध फॉर्म भरला, वैशाली सूर्यवंशी नावाची डुप्लिकेट जी आणली, कोणी आणली, तुम्ही पण होते सगळे तिथे, कोणाच्या गाडीतून आणली, कोण घेऊन आलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदारांचीच माणसं आले होते घेऊन. मग माझ्या विरुद्ध तेच कर कटकारस्थान करतील. त्यामुळे आणि सोशल मीडियावरही बघा तुम्ही, माझ्या नावाने पण अशी सुरुवात झाली आहे, अमोल शिंदेच्या नावाने पण काहीतरी चालू झालंय असं मी ऐकलं होतं. तर म्हणून मी माझी बाजू सेव्ह करण्यासाठी एकतर आधीच गेल्या अडीच तीन वर्षापासून अशी चर्चा होती की भाऊ बहिणींची सेटिंग आहे, भाऊ बहीण कधी एकत्र होतील. मला फक्त मी तो मुद्दा खोडण्यासाठी, मी माझी काळजी घेण्यासाठी प्रिकॉशन म्हणून मी तो मुद्दा जो लावून धरला की जी शेवटी रिस्क आहे ती मी बोलून दाखवली. आणि ती जनतेला मी आता प्रत्येक गावात जाते ना, मी प्रत्येक गावात हे सांगते की तुम्हाला आदल्या रात्री जरी कोणी सांगितलं की वैशाली सूर्यवंशींनी बाई भावाला पाठिंबा दिला असं जर कोणी सांगितलं तर या अफवेवर विश्वास ठेवू नका, हे मी प्रत्येक गावात सांगते. आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना देखील सांगितलेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून मी अजून एक गोष्ट सांगेल की हे जे काही मी नेहमीच सांगते, ही जी काही मी निवडणुकीत उतरलेली आहे हे धर्मविरुद्ध अधर्माची लढाई आहे आणि नेहमी धर्माचाच विजय होतो. त्यामुळे मला तो आत्मविश्वास पण आहे की मी सत्याच्या बाजूने आहे, तत्वाच्या बाजूने आहे, धर्माच्या बाजूने आहे, म्हणून विजय माझाच होणार आहे यात मला शंका वाटत नाही अजिबात. पण घात कुठे होऊ शकतो, शेवटी आता हे राजकारण आहे, त्याच्यामुळे माझा घात कुठे होऊ शकतो हे मी हेरलंय. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला सांगते की जर कुणी आदल्या रात्री काहीही प्रयत्न केला, कुणी पॉम्पलेट काढू शकतं, कुणी सोशल मीडियावर टाकू शकतं, वैशालीताई सूर्यवंशी डायरेक्ट हे नाव दिलंय, पूर्ण नाव दिलेलं नाही त्याच्यात, आणि माझंही नाव बऱ्यापैकी तसंच प्रचलित झालेलं आहे, म्हणून मी आपल्या माध्यमातून ते सांगते. त्याच्यामुळे आपण कोण करतंय हा जो तुमचा प्रश्न आहे हे सगळ्या जगाला उघड आहे.
भूखंड घोटाळ्या प्रकरणी आपल्याही काही ॲक्शन असेल का भविष्यात?
भूखंड घोटाळ्याच्या प्रकरणात आपण त्याच वेळेला जेव्हा सुषमाताईंनी हा मुद्दा पाचोऱ्यात येऊन सर्वांसमोर जाहीर केला होता त्यावेळेला आपण त्याचा पाठपुरावा केला. सरकार आणि सत्ता त्यांची असल्यामुळं नगरविकास खात्यातनं जी कागदपत्र आपल्याला मिळायला पाहिजे ते अद्यापपर्यंत मिळाले नाही. माहिती अधिकारातनं ती माहिती आपण मागितली होती, त्याचं राज्य आयुक्ताकडे आपण सेकंड अपील केलेलं आहे, ते अजूनही प्रलंबित आहे, त्याच्यावर सुनावणीसुद्धा अद्यापपर्यंत सुरू झालेली नाही. जर भविष्यामध्ये या सगळ्या याच्यावर आपल्याला कारवाई करायची आहे, आम्हाला निश्चित आ-, आम्हालाच नाही तर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीची सत्ता या राज्यावर येणार आहे आणि त्यावेळेला परत टप्प्याने हे सगळे सगळे प्रेत जे काही म्हणतो ना आपण कबरी खोदणे, ते सगळ्या कबरी त्या काळात खोदल्या जाणार.
एक आचारसंहितेची तक्रारही झाली आहे. अं, जे तुम्ही आता अमोल शिंदेचं नाव घेताय, तर त्यांच्या मुख्याध्यापकांसंदर्भात तक्रार झाली आहे, तर याच्या संदर्भात आपला काही फॉलोअप आहे का? किंबहुना जर सत्ता आली तर तुम्ही कारवाई करशाल का?
नाही, मला ते त्या घटनेचं मला माहिती नाही.
चलो. ओके. तिकडे.
वास्तविक तुम्ही अमोल शिंदेंना उद्देशून जे काही तक्रार नोंदवली, परंतु तुम्ही